पवार आणि प्रियंका भागवत, प्रियंका सहदेव पवार यांना जागेला जीवघेणा हल्ला केला आहे. दोघांचाही जीव गेला आहे यामध्ये. जीवन चव्हाण आणि हरिबा चव्हाण या दोघांनी त्यांना जागेतच जीव मारला आहे. तरी आम्हाला आमच्या लहान मुलांसाठी न्याय हवा आहे. कळकळीची विनंती आहे पूर्ण तुम्हाला की आमच्या लहान मुलींना न्याय द्या. खूप वार केले सहदेव पवार यांना चेहऱ्यावर, डोक्यात पूर्ण. प्रियंकाला तर जागेलाच गळा कापला तिचा. तिच्या लहान मुलींसाठी तरी आम्हाला तुम्ही मदत करावी एवढी एकच अपेक्षा आहे आमची.
त्यांच्या मागील वाद काय होता?
मागील वाद शेतीसाठी होता. तो सजा भोगून पण आला अगोदरच्या भांडणासाठी. 4 वर्ष 3 वर्ष तो सजा भोगून आलेला होता अगोदर. आता जामिनीवर सुटून आल्यानंतर त्यांनी 1-2 दिवसामध्ये त्याला प्लॅन हे करून हे सगळं केले त्यांनी.
त्यांचा वाद होता. पहिलं 3 वर्षाखाली भांडण झाली होती बांधपाई. त्यांनी सहदेव पवार यांना सजा झाली होती.
3 वर्ष.
3 वर्ष 4 वर्ष सजा झाली होती. 3 वर्ष भोगून जामीनवर सुटून आली होती. पण नजर राखून त्यांनी पाटील चौकात चालली होती कशाला तर त्यांनी गाडीने हे करून वार केले. सहदेव भागवत पवार, त्यांच्या पत्नीचं प्रियंका सहदेव पवार.
पती पत्नी. कोण केलंय?
हे आता जीवन हरिबा चव्हाण,
मुलगा त्यांचा.
त्यांना हरिबा यशवंत चव्हाण. अजून कोण कोण होते हे माहीत नाही. हे दोघांचं होते तिथं.
किती वार केले?
आता वार लई झालते वार, एक 10-12 वार आहे ते तिथं. त्यांचं प्रियंका सहदेव पवार यांचं नरड्यावर वार आहे, चेक सोडवले नरडं.
मूळ वाद काय होता जमिनीचा?
म्हणजे बांधपाई.
कशात?
दोन्ही पण माहीत आहे ते.